बाई ग चित्रपटाच्या नायिकेने चित्रित गाण्यावर धरला ठेका. बोरगाव मंजू, संजय तायडे, तालुका प्रतिनिधी, सत्यलढा. एक वृक्ष आईसाठी प्रधानमंत्री यांची संकल्पना या अभिनव उपक्रमाअंतर्गत वृक्षमित्र फाउंडेशन akola यांच्या माध्यमातून 5000 वृक्ष लागवड यासह वृक्ष संवर्धन हा सामाजिक उपक्रम राबविला जात आहे. या दरम्यान बजरंग विद्यालय कुंभार येथे वृक्षारोपण सोहळा प्रसंगी सध्या धूमधडाक्यात सुरू असलेल्या बाई ग या चित्रपटाच्या नायिका अभिनेत्री नम्रता गायकवाड व नेहा खान यांनी वृक्षारोपण सोहळ्यात हजेरी लावली होती. या प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांचा उत्साह पाहून बाई ग या चित्रपटातील त्यांच्यावर चित्रित झालेल्या गाण्यावर नृत्य सादर करण्याचा मोह आवरता आला नाही. या नृत्यावर ठेका धरला तर या प्रसंगी चित्रपट अभिनेते प्राध्यापक तुकाराम भाऊ बीडकर, चित्रपट दिग्दर्शक निलेश जळमकर, चित्रपट निर्माते शत्रुघ्न बीडकर, कलावंत पवन बीडकर, मंडळाचे अध्यक्ष नारायणराव गावंडे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.